नमस्कार, मी Madan Jadhav, Riyansh Multitrade private limited या कंपनीमध्ये अधिकृत आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. स्वस्थ भारत मिशन या अंतर्गत मी आज आहे इथे लाखाळा वाशिम येथे. आपल्यासोबत एक काकू आहेत. अं, यांना काय आजार होता, किती दिवसामध्ये रिझल्ट आला आणि कसा रिझल्ट आला आपण त्यांच्याचकडनं ऐकणार आहेत. अं, तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
मी सुरेखा भगवान गोडघासे. मला गर्भपिशवीचा कॅन्सर होता आणि गर्भपिशवीचा कॅन्सर होता. मी किमो घेतले. पहिले किमो घेतले त्यावेळेस मला खूप थकवा जाणवत होता, खूप अशक्त होत होती, सिरियस तब्येत होत होती. त्याच्यानंतर अ, मला परत पेट स्कॅन केल्यानंतर, टेस्ट केल्यानंतर मला आतडीले दोन तीन जखमा जाणवल्या आणि मी परत किमो चालू केले. आणि डॉक्टर माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी त्यांना सांगितलं की बाबा मला हे औषधी घ्या म्हणून. तर मग मी हे
काय काय घेतलं तुम्ही आता?
ज्यूस घेणं चालू आहे माझं.
कुठला ज्यूस घेतलाय?
अं, काय Amrut juice,
Amrut juice.
बर,
Riyansh Amrut juice.
रे अं, Riyansh Amrut juice म्हणून घेणं चालू आहे माझा. ते घेणं चालू आहे. तर त्याच्यात मी परत टेस्ट केल्या तर त्याने पन्नास टक्के आजार माझा कमी झालेला आहे.
म्हणजे तुमचा थकवा कमी झालाय अं,
थकवा येत नाही, थकवा जाणवत नाही, कमी झालेला आहे.
आणि आजार सुद्धा कमी झालाय. आता तुम्हाला कसं वाटतंय? हे ज्यूस तुम्ही घेतलाय, काय वाटतंय आता, कसं वाटतंय
मला चांगलं वाटते, फरक आहे.
आणि फरक आहे? बरं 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 बरं.
हा ज्यूस आहे तो. हा ज्यूस मी नियमित सकाळी आणि संध्याकाळी घेत असते. याच्यावर मी चहा वगैरे काही घेत नाही.
बघा मित्रांनो, या काकूला गर्भपिशवीचा कॅन्सर होता आणि कॅन्सर घेत असता कॅन्सरचं निदान झाल्याच्या नंतर यांना केमो सुद्धा डॉक्टरांनी सजेस्ट केले होते आणि केमो घेत असताना यांनी आपलं रियांश कंपनीचं अमृत ज्यूस सुद्धा घेणं चालू केलंय सकाळ संध्याकाळ दोन वेळा. आणि यांना जवळपास आज पन्नास ते साठ टक्के रिझल्ट आहे सक्सेसफुली आणि यांचं जवळपास इम्युनिटी बूस्ट पण झाली, थकवा पण जाणवत नाहीये. अशा प्रकारचा एक अमेझिंग रिझल्ट आपल्या अमृत ज्यूसने दिलेला आहे. तर माझी एक विनंती आहे सर्वांना की प्रत्येकाने हे अमृत ज्यूस रिकमेंड सुद्धा करायला पाहिजे आणि घरातल्या प्रत्येक मेंबरनी सुद्धा घ्यायला पाहिजे. नमस्कार. बघा.